डॉक्टर साहेब, काय झालं त्याले?
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, चांगले आहेत ना शांतारामजी?
इले मोठा फोन काय येऊन राहिला? हा, लढून पडून राहिली. थांब आता डॉक्टरला जाऊ दे, हिची चांगली हजामपट्टी काढतो.
नाही नाही मावशीबाई, लढू पडू नका, ठीक आहे त्याची तब्येत. त्याने जेवण न केल्यामुळे तसा त्याला चक्कर आला.
थांब आता शंकरला बैर आवाज देतो.
गोळ्या लिहून देतो, बरं वाटेल. शांता मामी.
का रे शंकर, कोण हो हे?
मला नाही माहित शांता मामी. शांतारामजी, शांतारामजी उठा ना, उठा ना शांतारामजी.
शंकर सरक मांग. बाई, ओ ताई, इकडे पहा बरं, कोण आहे तुम्ही, कुठच्या आहे?
पाहि ना, पाहि ना शांतारामजीले, पाहि ना कसं झालं.
पहिले मला सांगा तुम्ही कुठचे आहे, कोण आहे? आणि शांतारामजी शांतारामजी करून राहिले, हे कोण आहेत तुमचे शांतारामजी? शंकर, तू मग आवाज म्हणत ना जातो जातो जायतो आता, आता मी पाहतो काय आहे तर.
हो शांता मामी, चला घरी पसारा पडेल असेल, वाट पाहत असतील माई, येतो मी.
हा बोल तू आता, बोल, काय संबंध आहे तुझ्या याच्यासोबत?
तुम्ही कोण विचारणार आहे मला? तुम्ही विचारू नाही शकत मला. उठा ना, उठा ना शांतारामजी, शांतारामजी उठा ना.
आता तू सरकारनं सांगतो मले की चांगल्या झपोटे उडवून मी त्या, सांग लवकर तू कोण आहे.
ओ भाई, एवढ्या चौकशा करून राहिले, कोण आहे तुम्ही, कुठच्या, काय आहे, काय अधिकार आहे तुम्हाला मला चौकशा करायचा? अरे मावशीबाई, चिठ्ठी काय गोळ्या नेले. आली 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 डॉक्टर साहेब आली.
बापा बापा बापा, एवढी धड बायको कोणती आहे तर, कुठची होय काय होय सांगून बी नाही राहिली. पाहि ना नवरा होय ना माया, पाहून घे, दुसऱ्या बाई संग दोस्ताना करते. युवाय जवळचा माणूस घराने कधी येऊ द्यायच्या लायक नाही आहे, पण आता मी मजबूर आहो.
तर मी आता गोळ्या आणतो.
दाखवा चिठ्ठी, चालली मोठी गोळी आणतो.
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे? एवढं हक्क गाजवणार तुम्ही कोण आहे?
मी बायको आहे त्याची. तू बायको आहेस का त्याची? नाही नाही, सांग तू मला. तू जर त्याची बायको असेल ना तर तूच थांब, मी चालली.
ते मला माहित नाही, दाखवा ना चिठ्ठी.
का या माणसाला बायको आहे, पोरगी आहे, पोरगा आहे, युवा जवळचा माणूस आहे, तुला शोभते मग त्याच्या संग राहणं खाणं पिणं? सांग तू.
ते मला माहित नाही शांतारामजी, मी येतो गोळ्या घेऊन, गोळ्या घेऊन येतो मी.
अहो माई बाई, खूप जात लय धट आहे, ते तर मला मानून बी नाही राहिली. आता तिला चांगले फणसावून द्यायला लागते गळ्या, त्याच्याशिवाय नाही बसर येत ते. आणि या माणसाचे चांगले चार लोकांनी मिटिंग घ्यायला लागते. टोलेच घरी येतो आता मी, मी जातोच घरी.
पुष्पा कुठे चालली पुष्पा? काही नाही शांताबाई, आता हे पोरीले पुस्तकं दे, हे दे, ते दे, आता काही याचं नाटकं चालूच राहतात. शांताबाई तू कुठे चालली? काही नाही, अर्जंट काम होतं मला, भेटीन मग तुला संध्याकाळी. आई शांत काकू तर माझ्यासोबत बोलली की नाही? पिंकी कामात आहे ना शांता काकू, नाही त्यासोबत तर पहिले बोलते. आई चल आता लवकर, मला मस्त बुट घेऊन दे, मस्त कपडे घेऊन दे आई तुम्हाला नवीन नवीन. आता पिंकी अजून टाईम आहे ना शाळेला गेले, आतापासून घरी करू नको, तुला सांगितलं ना. आता फक्त मी तुला रजिस्टर लेटर बुक घेऊन देतो. त्या म्हणता ना ते घेऊन दे मग.
शांतारामजी, बापरे अजून होशच नाही आला वाटते. अ शांतारामजी.
भिंगरी, ओ ते कसं काय आलो मी? ते आता मला कसं काय आणलं? कोण?
शांतारामजी आला तुम्हाला होश. तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला तर काहीच माहीत नसेल. तुम्ही डान्स करता करता खाली येऊन चक्कर येऊन पडले तुम्ही, तसंच तुम्हाला सगळ्यांना दवाखान्यात आणलं.
भिंगरी खरंच काय मी चक्कर येऊन पडलो तो काय?
आता शांतारामजी तुम्ही चांगले आहे ना, मी खुश आहे, काही काळजी नका करू तुम्ही. मी औषध पाणी गोळे आणलं सगळं. चला तुम्ही आता.
अरे शांती आली. पाहुणे पाहुणे शकुनाबाई कुठे गेले सगळेजण?
सगळं जण आहेत, चला तुम्ही. एक बाई आली होती भेटायला शांतारामजी, मी तिला हुडकून लावलं तो शंकर तिले शांतामामी शांतामामी करत जाय. अरे शांतारामजी धाव धावू नको ना तुम्ही.
तुले काय शांती मी बायको होई ना, तुले मी सांगतच भुलून गेलो भिंगरी.
शांतारामजी तुम्ही सांगितलं का मला?
भिंगरी काय केलं ते काय केलं?
शांतारामजी, शांतारामजी, अरे हे गोळ्या गोळ्या औषध घेऊन जा ना, गोळ्या औषध.
भिंगरी तू आता तू येऊ नको आता, तू शकुनाबाईच्या घरी चालली जाय आणि मी चाललो माझ्या घरी. भिंगरी मला बायको आहे बरं, माझी बायको लय डेंजर आहे, तुला माहीतच नाही.
शांतारामजी तुम्ही काय म्हटलं? मी तसंच आहो, मी लग्नच नाही झालं, भिंगरीचा सोडून दिलं मला, मी लग्नच नाही केलं. कोण अशी चाटा मारता मग तुम्ही?
भिंगरी असं सांगितलं नसतं तू माझ्यासोबत बोलली असती काय? खरं सांगतो तुला मी असं सांगितलं म्हणून तू माझ्यासोबत बोलली. ते गुळाच्या ठेवून दे आता, फेकून दे नाही तर मी चाललो घरी.
नाही नाही शांतारामजी लय खोटे बोलले माझ्यासोबत, लय खोटे बोलले. जाऊ दे, शांतारामजी भेटले याच्यातच मला किती खुशी वाटली. चल जातो मी शकुनाबाईच्या घरी. शकुनाबाईच्या घरी येतातच शांतारामजी, मग संध्याकाळी भेट गेट घेईन, मग गावाला चालली जाईन.
रिंकूताई मला आईने फोन घे, वावरान दे डबा पाटील जाऊन दिले रिंकूताई, म्हणते आपण सगळं सोबत जाऊ. रिंकूताई तू चलशील ना मग उद्या? हा चिंता जाऊ आपण सगळेजण, आईने सांगितलं मला पहिलेच, मस्त डबा पार्टी करू आपण. आई वहिनी कधी येते घरी?
आई, ओई ओजाची मला लय आठवण येऊन राहिली आई.
चिंटे, तुला तर त्याची एवढी आठवण येत असेल ना, तर तू त्याच्या आबाजीच्या घरी जाय भेटायसाठी. अति नको बोलू त्याले.
राजा, शिलाच्या गोष्टी नको करू ना. ते घर आहे हे आणि त्याचं घर नाही आहे काय?
आई, माझ्या मतान तू करू दे, माझ्या मतात तू बोलू नको आता.
राजा दादा.
रिंकू, तुम्ही जेवण करा, मग बोलू आपण.
रिंकू, कायच करू, राजाने लय राग आला. आजपर्यंत या नावाचा राग कधीच नाही केला. सासूला हाकलून काय दिलं, बायकोले म्हणते आणत नाही आणत नाही. माझ्या जीव धकधक करून राहिला, काय करते काही नाही. हा आई, शांत राहतो, सगळं बरोबर होते.
आई, दे मला ताट वाढून.
का रे, बायको असते मायले मागायला का ताट वाढून? बायकोच देते वाढून तुले. कोण असा करून आला रे तू? तुला कोण शिकवलं काय?
तू वाढून देऊ नको, गोष्टी सुनू नको मला. मी हाताने ताट घेतो. आणि मला याच्यापुढे सविताला आणायचं अजिबात म्हणण्याचं काम नाही आहे, लक्षात ठेवतो.
आई, मी चाललो मग ओवी वजासली भेटायले. मला त्याची लय आठवण येऊन राहिली आई, वहिनीची भेटून जाते आई. चिंटे, जेवण कर आणि चल आपण जाऊ. आई, मी येतो वहिनीला भेटायला. आई, वहिनी म्हणीन ना रिंकू ते आल्या दिवसाच्या आल्या नाही म्हणतीन. त्या मतानं रिंकू जाय, तिलाही चांगलं वाटते आणि घेईन तर घेऊन येतो. नाही आई, राजा दादाला गरम आहे, मी घेऊन नाही येत, मी फक्त भेट घेऊन चालली येईन. जेवढे चिंट्या, चल मग आपण जाऊ.
सविता ताई येतो म्हणे ना माझ्या घरी, अजून सविता ताईचा पत्ता नाही. मनीष कुठे चालला रे मनीष? आई, चाललो मी ड्युटीवर. का रे ड्युटीवर चालला? आईला सांगायचं काम नाही का मग? काही नाश्ता पाणी, काही चहा घे. आता कुठंच नाही घरी आई, तुला तर त्रास देणं मला चांगलं नाही वाटत आई. उपाशीच चाललो, रस्त्यानं नाश्ता गिस्ता करून घेईन आणि चहा बी रस्त्यानं पिऊन घेईन आई. काही तू त्रास नको घेऊ. रिंकू घरी येईन तेव्हाच रेग्युलर नाश्ता चहा भेटेन मला.
अरे शुभांगी ताई, मला वेळ झाला काय?
काकू, वेळही झाला, आता मग दिवस पडलाय ना, राहिलेल्या गोष्टी दिवसानं केल्या जातात. जा बसा, आई तुमचीच आठवण आली ती घंटाभरापासून.
का रे मनीष, रिंकूला काय सोडून दिलं काय? काय काय फारकती देऊन राहिला काय तू रिंकूले?
काकू, कोण सांगितलं?
नाही ना बापा, पळेला माझ्या घरी, पळेला माझ्या घरी ऐकलं मी. म्हटलं बापा वागवतच नाहीस काय तू?
नाही नाही सविता काकू, वागत नाही तर काय तर, रिंकूच बायको होई मई, आज नाही आणि उद्या आणतो. जा बस आईपाशी गप्पा करत, फक्त चांगल्या चांगल्या गोष्टी करा काकू, कोणाच्या घराने नका करू बा.
बोल बोल शुभांगी ताई.
काही नाही बाय, आता तू असं मला वापस धाडलं होतं सविताबाई. आता मला संध्याकाळी जाईन मी, आता तिच्या घरीच राहते, नाही तर काय करीन. सविताबाई तुम्ही चल जा माझ्यासोबत, तुमच्या पाशी मोबाईल बी आहे, तुम्ही फोन करता पहिले घरूनच, आई की नाही येतं मग आपण चाललो जाऊ.
मग शुभांगी ताई काय ठरवलं, आली नाही का रिंकू?
नाही आलीच नाही, ते पाणीकडे धड चोद्याची आहे, आतापर्यंत आली असती एखादी असती तर. आणि तिच्या आईला काय माहीत नाही काय, एखादी तर तिची आई आली असती माफी मागायसाठी. तुला सांगतो सविताबाई, आता रिंकू आणि रिंकूची आई मला जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत मी त्याला आणत नाही रिंकूले, लक्षात ठेवा सविताबाई तुम्ही बी.
बरं शुभांगी ताई, शांताबाईची तरी अकडावा कमी होऊन जाईल, रिंकूचा त्याच्यापेक्षा.
नाही नाही शुभांगी ताई, तुम्हाला मी एक चांगली आयडिया देतो, शांततेने ऐका फक्त तुम्ही. पाहून घ्या मंडळी, आता सुनीबाशी जाते रिंकू. आता माझ्या सुनीला माहीत पडलंच असेल रिंकू होती आली म्हणून, हे काय नवीन गोष्ट नाही आहे. पाहून घ्या व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, शेअर पण नक्की करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.